महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता बदल झाल्यानंतर shivsena मध्ये दोन गट निर्माण झाले, ज्यामध्ये शिंदे गट आणि उद्धव बाळा उद्धव बाळासाहेब ठाकरे असा गट झाला. उद्धव बाळासाहेब ठाकरेमधील अनेक जे नगरसेवक, खासदार आणि आमदार होते यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. सोबतच अनेक ठिकाणी दबाव तंत्राचा वापर करून म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या आमिषाला बळी पडून अनेक नगरसेवक हे शिंदे गटामध्ये दाखल झाले होते. त्याचप्रमाणे दोन दिवसापूर्वी kalyan लोकसभेच्या vaishali darekar यांचे फॉर्म भरण्या भरण्यासाठी आदित्य ठाकरे हे kalyan मध्ये दाखल झाले होते. त्याचनंतर त्याच दिवशी अनेक उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटातील जे शिवसैनिक होते, कार्यकर्ते होते, नगरसेवक होते यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्याच वेळेस पुरुषोत्तम चव्हाण यांनी देखील त्यांचा प्रवेश त्यामध्ये झाला होता. परंतु आज अचानकपणे पुरुषोत्तम चव्हाण यांनी वालधुनी येथील शाखेमध्ये येऊन सांगितले की मला जबरदस्तीने तिथे ॲक्च्युली मी तिथे माझ्या संमतीने गेलो होतो, परंतु माझ्या हातात झेंडा दिला आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासमोर मला काही बोलता आलं नसल्यामुळे मला गप्प बसावं लागलं, परंतु मी प्रवेश केलेला नाही. यावर बोलताना बंड्या साळवी यांनी दिलेली ही प्रतिक्रिया आहे.
होता, परंतु आज मला दुपारी ते येऊन शाखेत भेटले आणि मला बोलले मला इकडेच राहायचंय, मी काय तिकडे गेलेलो नाही. मला बळजबरी तिथे झेंडा हातात दिला आणि मला प्रवेश केलेला आहे. मी काय प्रवेशासाठी गेलो नव्हतो. आणि जर असं होत असेल आणि आता मला त्याच्यानंतर मी माहिती घेतली तर आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांना खासदारांच्या कार्यालयातनं आणि खासदारांच्या अनेक फोन येतात की वेगवेगळे आमिष दिले जातात, वेगवेगळ्या प्रोत्साहन दिले जातात की आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ आणि तुम्ही प्रवेश करा. जर असं होत असेल तर ही ही निवडणूक लढणं मुश्किल होईल कार्यकर्त्यांना. जर सत्तेचा आणि याचा पैशाचा जर माज एवढा येत असेल तर ह्या निवडणुकीत प्रॉब्लेम होईल. आणि असं जर होणार असेल तर कार्यकर्त्यांनी काम कसं करावं? प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल फोन येतात, हे एकदम योग्य अयोग्य आहे. आणि हा एक एक ताजं उदाहरण आहे ज्याच्या मनाविरुद्ध तिथे त्याला झेंडा दिला गेला. जो त्याची मिसेसची तुम्ही प्रतिक्रिया घ्या, त्याची मिसेस तिथे येऊन काय काय बोलली, त्याला घरात काय बोलली, म्हणजे घरातलं वातावरण बिघडतंय, एवढी वाईट परिस्थिती आहे, कार्यकर्ते नाराज आहे, एवढी वाईट परिस्थिती. तो लपून बस घरात बसला, घरातनं बाहेर यायला तयार नाही. त्यांनी मला सगळी व्यथा व्यक्त केली, त्याला वाटलं मी भडकेल म्हणून. मी मी त्याला फक्त विचारलं तू मनापासून परत येतोयस का? तो तो मी मनापासून साहेब मला इच्छाच नाही येते, हे त्याचं त्याची वाक्य आहे. आणि जर असं होत असेल तर हे शिंदे कंपनींना लाज लाजास्पद आहे. अशी निवडणूक लढत असतील तर लाज वाटते. तुमची जे क्रेडिट आहे ना, तुम्ही फाईट करा, जे काय असेल ते होऊन जाऊ.
त्याचप्रमाणे माध्यमांशी बोलताना पुरुषोत्तम चव्हाण यांनी सांगितले कशा प्रकारे त्यांना तिथं बोलवलं गेलं आणि कशा प्रकारे त्यांच्या हातात झेंडा दिला याबद्दल देखील त्यांनी बोलले.
काल मी आपलं साहेब शिंदे साहेबांना भेटायला गेलो होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवाल्याचा प्रवेश होत होता आणि प्रवेश होत असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिला आणि मला प्रवेश करून घेतला. बाकी काही नाही.
म्हणजे जे अ, तुम्ही फक्त आपल्या कामानिमित्त गेले होते असं.
साहेबाबरोबर एक चांगले संबंध असल्यामुळे म मला जेव्हा नगरसेवक झालो तो बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी मला डिस्क्वालिफाईड झाल्यानंतर मी खूप खूप सहयोग केला बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी, आणि त्याच्यामुळे चांगले संबंध असल्यामुळे मी तिथे गेलो होतो. बाकी काय नाही, त्यांनी बी मला काही बोलले नाही आणि मी बी काय त्यांना बोललो नाही आहे. बस तेवढंच झालेलं आहे.
पण काल तुम्हाला जाताना असं सांगितलं नव्हतं का की बाकी पण सगळे डोंबिवलीचे नगरसेवक होते किंवा बाकी लोक होते, ते प्रवेशासाठी गेलेले, त्यांच्या बरोबरच तुम्ही होतात?
नाही नाही, त्यांच्याबरोबर नव्हतो मी, मी मी स्वतः गेलो होतो.
सोबतच kalyan लोकसभेच्या vaishali darekar यांनी सांगितले की कशा प्रकारे शिंदे गट दबाव तंत्राचा वापर करत आहे आणि ज्याप्रमाणे लहानपणाने लहानपणामध्ये आम्ही ऐकत होतो की जी लहान पोरं चोरी करणारी जी टोळी फिरत आहेत, त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रातील देखील कार्यकर्ते आणि नगरसेवक, आमदार, खासदार असे चोरणाऱ्या टोळ्या ह्या फिरत आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता जास्त सांभाळून राहणे अत्यंत गरजेचं आहे.
काय प्रतिक्रिया असेल की काम यांचं असं म्हणणं की कामानिमित्त गेले होते आणि त्यांचा प- पक्षप्रवेश करून घेतला, तुमची काय काय प्रतिक्रिया?
नाही, मला असं वाटतं की अ, म्हणजे मी त्यांना बघितल्यानंतर शॉक झाले तिथे काल टी व्हीवर आणि प्रवेश वगैरे केल्यानंतर मी त्यांना आता ते म्हणले नाही नाही मग असं काही झालं नाही आहे. मला असं वाटतं की अ, पूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो ना त्यावेळेला असं सांगायचं की अ, अ, मुलं पळवणारी टोळी फिरते, बाहेर फिरू नका मुलांना वगैरे असं सांगायचे. आता सगळ्या पदाधिकारी आणि अ, नगरसेवक आणि जे कोणी असतील कार्यकर्त्यांना सावधान मी आत्ताच करते की कार्यकर्ते पदाधिकारी पळवणारी टोळी फिरते तर सावधान, तुम्हाला कोणतरी अचानक घेऊन जाईल आणि प्रवेश करून घेईल असं सांगायला पाहिजे. धन्यवाद.